मुंबई बॉम्बस्फोटातील आरोपी दाऊद इब्राहिम याचा उजवा हात समजला जाणाऱ्या सलीम कुत्ता याचं प्रकरण शुक्रवारी उघड झालंय. सलीम कुत्तासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांनी पार्टी केल्याचा आरोप विधानसभेत आमदार नितेश राणे यांनी केला आहे. सलीम कुत्ता याच्यासोबत शिवसेना ठाकरे गटाच्या नाशिकमधील महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांनी पार्टी केल्याचा मुद्दा आमदार नितेश राणे यांनी विधानसभेत उपस्थित केला. या संदर्भामध्ये फोटो व्हिडिओ दाखवत गंभीर आरोप करण्यात आले. सुधाकर बडगुजर यांना कोणाचा वरदहस्त आहे, त्याला हिंदुत्ववादी असणाऱ्या पक्षांकडून कसं संरक्षण दिलं जात आहे? शिवसेना भवन बॉम्बस्फोटानं उडवण्याचा कट करणाऱ्यांना संरक्षण देणाऱ्यांनाही सामोरं आणावं अशी मागणी नितेश राणे यांनी सभागृहात केली आहे. या प्रकरणी SIT चौकशीची घोषणा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. सुधाकर बडगुजर हा ठाकरे गटाचे Nashik महानगर प्रमुख आहेत. दादा भुसे शेलार हे आक्रमक झाले असून नितेश राणे यांनी सलीम कुत्ता आणि सुधाकर बडगुजर हे ठाकरे गटाचे Nashik महानगर प्रमुख आहेत. नितेश राणे यांनी सलीम कुत्ता आणि सुधाकर बडगुजर यांचा फोटो दाखवल्यानंतर Nashik जिल्ह्यातील मंत्री दादा भुसे आक्रमक झाले. त्यांनी सांगितलं की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा महानगर प्रमुख देशद्रोहीसोबत पार्टी करत आहेत, मग या सुधाकर बडगुजर यांना वाचवण्यासाठी कोण फोनाफोनी करतंय? देशद्रोहासोबत डान्स पार्टी करणाऱ्यांना वाचवणारी राजकीय शक्ती कोण आहे? यामध्ये आणखीन कोणाचा सहभाग आहे? सुधाकर बडगुजर यांचे लागेबांधे कोणाशी आहेत? बडगुजर हा छोटा मासा आहे, या प्रकरणातील मोठ्या व्यक्तीलाही उघड करावे अशी मागणी त्यांनी केली आहे. भाजपा आमदार आशिष शेलार यांनी हा मुद्दा लावून धरला. 1993 मधील बॉम्बस्फोटातील आरोपींशी संबंध ठेवणाऱ्यांना कोण वाचवत आहे? शिवसेना भवन उडवण्याचा कट असलेला आरोपी सलीम कुत्ता याच्यासोबत पार्टी केल्यानंतर या व्यक्तीवर कारवाई होत नाही. या घटनांमुळे दहशतवाद्यांचा आत्मविश्वास वाढतो. या सर्व प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे असं शेलार यांनी सांगितलं. दाऊदचा सहकाऱ्यासोबत पार्टी करण्याचा प्रकार गंभीर असून सलीम कुत्ता पेरोलवर असताना पार्टी कसा करू शकतो? या व्यक्तीचा काय संबंध? त्यात कोण कोण सहभागी आहे? बॉम्बस्फोटातील आरोपीसोबत कोणी पार्टी करीत असेल तर त्याची चौकशी होईल. चौकशी SIT कडून करण्यात येईल. त्यासाठी SITला विशिष्ट काळांची मुदत दिली जाईल अशी घोषणा मंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.